सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यात असणाऱ्या शिराळ या गावातील शेतकऱ्याला आपल्या कष्टाचं मोठं फळ मिळालंय. बंडू शिंदे यांच्या बागेतील डाळिंबाने थेट दुबईच्या मार्केटमध्ये डंका गाजवलाय. त्यांनी डाळिंब शेतीतून तीन वर्षात जवळपास एक कोटी रुपयांची उलाढाल केली आहे.
आता आपण dalimb हे पीक तीन एकर केलेलं आहे. तर आपण हे तिसऱ्या पिकाचे बाग आहे. पहिल्या पिकाला आपण साधारण एक दहा टन माल निघाला, म्हणून त्याचा साधारण खर्च जाऊन एक साधारण आपल्याला एक आठ नऊ लाख रुपये राहिले. दुसऱ्या पिकाला आपण साधारण एक तीस टन माल निघाला, तीस पस तेहतीस टन माल निघाला. खर्च जाऊन साधारण आपल्याला पंचवीस ते सत्तावीस लाखपर्यंत राहिले. आता हे तिसरे पीक आहे, तर हे साधारण आपला माल एक साधारण पंचवीस टन निघाला आहे. हे एक्सपोर्ट माल झाला आहे, समजा माल हे दुबईला गेला आहे. तर साधारण आपला हे माल खर्च जाऊन साधारण मला वाटतं आहे एक चाळीस एक्केचाळीस लाखाच्या आसपास पर्यंत गेले, आपले पंचेचाळीस लाखाच्या आसपास झालेले आहे समजा हे. आणि आता उर्वरित आता एक राहिलं आहे पाच ते सहा टन माल निघेल, ते एक साधारण सहा ते सात लाखापर्यंत जातो आहे.
dalimb लागवडीची पद्धत, डाळिंबाचा प्रकार तसेच कीड नियंत्रणासाठी काय काळजी घ्यायला हवी जाणून घेऊयात.
तीन एकरामध्ये साधारण मला वाटते तेराशे पन्नास काहीतरी रोपं आहे ती. एक स साधा भगवा या जातीची रोपं आहेत.
आता ही जी लागवड आहे ती किती बाय कितीवर आहे?
हे लागवड आहे सात बाय बारा, सात फूट दुई झाडाच्या मधला अंतर आणि आडवा एक बारा फूट अंतर आहे.
आता ह्या झाडं जशी मोठी होत असताना याची काय काळजी घेतली, काय फवारण्या वगैरे घेतल्या?
ह्याची काळजी म्हणजे एक साधारण पावसाळ्या टायमाला म्हणलं तर एक बुरशीनाशक एक देणे गरजेचं आहे. तुमचं मुळीसाठी एक हुमिक हे ते सोडणं गरजेचं आहे. आणि पुन्हा आपण वरने काय स्प्रे जी काय देतो आपण रेग्युलरमध्ये ते एक दिलं पाहिजे. ते एक तुमचं बावीस टीनसारखे हे असं बुरशीनाशक हे ते आहे ते त्या पद्धतीने केलेलं आहे आपण.
आता मर रोग तेल्या याच्यावर या डाळिंबावर प्रामुख्याने दिसतो, त्यासाठी काय काळजी घेतली?
तेल्याला ह्याला त्याला आपण दोन हजार कोसाडी आपण तेलासाठी फवारणी केलेली आहे. पुन्हा टेपटो हे ते जेड असतं तर टेपटो हे बी वापरलेलं आहे तेलासाठी ह्यासाठी, पण बऱ्यापैकी कवर होतं आहे ते.
dalimb शेतीमध्ये महत्त्वाचे असते ती छाटणी. छाटणी केल्यानंतर पाण्याचे नियोजन कसे करायचे याबाबत बंडू शिंदे यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे.
साधारण फेब्रुवारीमध्ये आपण छाटणी केली, दहा तारखेला आपण पाणी सोडलं, तिथून पुन्हा आपले एक सेटिंग व्हायला एक महिना लागला. एक मार्चला आपली सेटिंग झालेली आहे.
आता याचं पाण्याचं कसं नियोजन असतं?
पाण्याचं सेटिंग होस तर साधारण आपल्याला एक एक तासभर पाणी सोडायचं. पण आपण जसं माल थोडा मोठा झाला की थोडा अजून पाणी वाढवायचं एक दोन तासावर, आणि थोडं पुन्हा चांगली सेटिंग झाली मोठी थोडं झालं की एक एक शंभर ग्रामच्या आसपास झालं की साधारण तीन चार तास पाणी द्यायचं.
डाळिंबाची बाग लावल्यानंतर साधारण दीड वर्षात उत्पादन मिळायला सुरुवात होते. योग्य व्यवस्थापन केल्यामुळे बंडू शिंदे यांच्या बागेतील डाळिंबाला उच्चांकी दर मिळालाय. त्यांच्या बागेतील डाळिंबाने थेट दुबईच्या मार्केटमध्ये आपलं स्थान निर्माण केलंय.